श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीच्या दिवशी आपल्या सर्वांना म्हणायचं आहे एक स्तोत्र. ते स्तोत्र तुम्हाला अकरा वेळेस हे दिवाळीच्या दिवशी म्हणायचं आहे. तर त्या स्तोत्रामुळे लक्ष्मी मातेच्या कृपेचा अनुभव हा सर्वांना नक्कीच येणार आहे. तर हे कुठलं स्तोत्र आहे, ते कसं म्हणावं, किती वेळेस म्हणावं, ते आज आपण बघणार आहोत. महालक्ष्मी अष्टकमचं महत्त्व काय आहे हे प्रत्येकालाच माहीत आहे आणि तरी देखील मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मी आपल्या सर्वांवर कृपाछत्र ठेवावं असं कोणाला वाटत नाही, सर्वांनाच वाटतं. तर आपण आपल्याला श्रद्धेपूर्वक लक्ष्मी मातेचं स्तवन आप असेल किंवा लक्ष्मी मातेचं स्तोत्र असेल किंवा लक्ष्मी मातेचं कवच असेल, तर लक्ष्मी मातेची स्तोत्र ज्या वेळेला आपण पठण करतो त्यावेळेला आपल्यावर मातेचा कृपाआशीर्वाद आणि वरदहस्त आपल्यावर नक्कीच असणार आहे. महालक्ष्मी अष्टक हे माता लक्ष्मीचं इंद्राने रचलेलं. जेव्हा माता लक्ष्मीने इंद्राकडे पाठ फिरवली त्यावेळेला इंद्राचं इंद्रपद गेलं आणि त्यावेळेला त्यांनी माता लक्ष्मीची आराधना केली. त्यामध्ये त्यांनी महालक्ष्मी अष्टकाची रचना देखील केली. महालक्ष्मी अष्टकम म्हणजे माता लक्ष्मीची स्तुती यामध्ये केलेली आहे. हे स्तोत्र ज्या वेळेला नित्यपठण आपण करतो त्यावेळेला आपल्याकडे जे शत्रू जे आहेत ते दूर होतात. स्तोत्र जे कोणी पठण करतं त्याला विजयश्री प्राप्त होते आणि धन धान्य संपदा संपत्ती संपदा वैभव हे सदैव त्याच्या घरात नांदत असतं. त्याला यश प्राप्तीसाठी सर्वात महत्त्वपूर्ण असणारं हे महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपल्याला दिवाळीच्या दिवशी किमान अकरा वेळेस आपल्याला सर्वांना म्हणायचं आहे. नित्यसेवेमध्ये ज्या प्रकारे नित्यसेवेमध्ये ज्या प्रकारे आपण श्रीसुक्तमचं पठण करतो, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतो, पुरुष सूक्त पठण करतो, त्याचप्रमाणे आपण महालक्ष्मी अष्टकमचं देखील नित्यसेवेमध्ये दररोज पठण केलं तर त्याचा अनुभव हा प्रत्येकाला येणार आहे. दिवाळीच्या दिवशी म्हणजे नरक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला स्तोत्र अकरा वेळेस पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सायंकाळच्या वेळेला करायचं आहे, पण महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं म्हणजे आपल्या हा घरात कायम लक्ष्मी नांदेल असं नाही. तर बघा, प्रत्येकाला प्रयत्नांसोबत नशिबाची साथ ही प्रत्येकाला लागत असते. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, कष्ट करणं आपल्या हातात आहे, पण ते करत असताना जर आपल्याला नशिबाची साथ जर आपल्याला मिळाली तर आप आपली प्रगती, आपली यश यशप्राप्ती ही निश्चित आहे. त्यासाठी आपण स्तोत्र, मंत्र, श्लोक आणि नित्यसेवेत जेवढ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपण सर्वांनी केल्या पाहिजे. तर सर्वप्रथम महालक्ष्मी अष्टक म्हणजे काय, तर हे देवी महालक्ष्मीला समर्पित अष्टक आहे. म्हणजे आठ श्लोकांचं हे स्तोत्र आहे. भगवान इंद्राने महालक्ष्मीची स्तुती करताना हे स्तोत्र म्हटले आहे. महालक्ष्मी अष्टक पठणाचं महत्त्व जर म्हणायला गेलात तर लक्ष्मी प्राप्ती, धनसमृद्धी यामुळे मिळते. दारिद्र्य, अडथळे व कर्ज नष्ट होतात आणि घरात सौख्य, शांती आणि ऐश्वर वाढते. मनातील भय दूर होतो, आत्मविश्वास वाढतो, महालक्ष्मीची कृपा सतत लाभते. हे स्तोत्र फक्त आर्थिक लाभासाठीच नाही तर सद्गुण, सौंदर्य, कीर्ती, भाग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारा आहे.
दिवाळी हेच महाल हेच लक्ष्मी आगमनाचे पर्व आहे. विशेषतः धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन आणि पाडवा या दिवशी लक्ष्मीचा विशेष वास हो असतो. म्हणून दिवाळीत महालक्ष्मी अष्टकम म्हणण्याचं हे फार महत्त्व आहे. लक्ष्मीपूजेचं मुख्य स्तोत्र म्हणून याचा उपयोग आपण सर्वजण करत असतो. घर स्वच्छ करून देवीचं स्वागत केलं जातं, त्यावेळेला हे स्तोत्र देवीला नक्की आवडणार आहे. दिवाळीला दिवसात अलक्ष्मी दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला धन, आरोग्य, सौख्य आणि शुभफल प्राप्तीसाठी संपूर्ण वर्षभर लक्ष्मीचा स्थायिक वास व्हावा म्हणून आपण लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम आणि महालक्ष्मीचं पूजन करत असतो. केव्हा आपल्याला हे सकाळी आणि संध्याकाळच्या पूजेच्या वेळी दिवाळीच्या पाचही दिवसात विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या रात्री आपल्याला हे महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ते अकरा वेळेस आपल्याला करायचं आहे. ज्यांना महालक्ष्मी अष्टक पाठ करून म्हणता येत नसेल त्यांनी भावपूर्वक ऐकलं तरी देखील चालणार आहे. महालक्ष्मी अष्टक हे देवीची कृपा प्राप्त करण्याचं प्रभावी आणि पवित्र स्तोत्र आहे. दिवाळी ही लक्ष्मी येण्याची रात्र असल्याने या स्तोत्राचे पठण केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरात समृद्धी, सौख्य आणि शांती नांदते. त्यामुळे सर्वांनी महालक्ष्मी अष्टकांचं अष्टकमचं स्तोत्र हे नक्की पठण करायचं आहे. ज्यांना खरंच जमत नाही आहे, वाचता येत नाही, अशांनी यूट्यूबला लावून देऊ शकता. आता आपल्या चॅनलवर मी महालक्ष्मी अष्टकमचा व्हिडिओ देखील अपलोड करणार आहे. तर हे स्तोत्र मी बिना म्युझिकचं हे स्तोत्र आहे, तर तुम्हाला ऐकायला निश्चित आवडेल. तर झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.